KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रक्तदानाने बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. 89 रक्तदात्यांनी केले रक्तदान. मुरूम, तारीख 20. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, आंबेडकर चौक, यशवंतनगरच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये मुरूम शहरातील एकूण 89 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी ग्रामीण रुग्णालय मुरूमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सत्यजित डुकरे, नळदुर्ग येथील माजी नगरसेवक सचिन डुकरे, डॉक्टर गिरीश मिनियार, भगत माळी, सतीश सावंत, अमोल बनसोडे आदींच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर घेण्यात आले. मंडळाच्या वतीने 58 वेळा रक्तदान करणारे डॉक्टर गिरीश मिनियार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विशाल गायकवाड, उपाध्यक्ष आशुतोष गायकवाड, सचिव प्रवीण सूर्यवंशी, प्राचार्य आकाश गवई, आनंद कांबळे, किरण गायकवाड, आशिष गवई, उत्कर्ष गायकवाड, वैभव कांबळे, दीपक पाटील, शुभम सावंत, अमर भालेराव, मलकेश वाघमारे, किशोर सुरवशे, अमित देडे, समीर सोमवंशी, प्रसाद बनसोडे, पांडुरंग कांबळे, अभिजित कांबळे आदींनी परिश्रम घेतले. त्याचबरोबर मातोश्री DMLT कॉलेजचे विद्यार्थी तसेच श्रीकृष्ण रक्तपेढीचे डॉक्टर सागर पतंगे, विजय केवडकर, योगेश सोनकांबळे, किशोर खरोशे, प्रतीक मेत्रे, अजय रोडगे, राहुल कांबळे आदींनी रक्तदान शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.